आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
चालता पण येत नाही सरळ, इथं जाता पण येत नाही. गाडी समोर आली तर मला जाता येईल, कधी दुखायला लागलं अचानकपणे तर मला प्रॉब्लेम होतोय. आणि असं आता दुखतंय.
काय मागणी?
पत्रे हे काढा, आम्हाला चांगली वाट करून द्या बस, आणि कारखाना आमचा चालू राहू दे सरळ. आम्ही इथंच राहतो आतमध्येच.
पाहिला तर हा घाटला परिसरातील जॉनी कंपाऊंड म्हणून हा एरिया आहे आणि इथे छोटे छोटे कारखानदार येत आहे, आपल्याकडे आहेत व्यवसाय करणारे. आणि त्या कारखान्यात इथली स्थानिक मराठी माणसं कामाला आहेत. काही कारखान्यात 20 माणसं आहेत, काही कारखान्यात 25 माणसं आहेत, काही कारखान्यात 30 माणसं आहेत. हा सर्व परिसर आहे तो जॉनी कंपाऊंड नावाने परिसर आहे. या जॉनीनी काही आपले जमिनीचे हक्क आहेत ते हिरेन बरानी नावाच्या व्यक्तीस दिलेत. तो हिरेन बरानी आणि त्याचा एक मुलगा आहे मिहीर बरानी, जय बरानी. या बरानी कुटुंब डेव्हलपरला हे राईट्स त्या जॉनीने दिले. आणि तो बरानी इथे काय करतोय, ह्या इथल्या व्यावसायिकांना सतवतोय. विकासाची कुठली यांच्याशी चर्चा न करता BMCच्या माध्यमातून त्यांना नोटीस देणे, त्यांना सतवणे, त्यांचा रस्ता बंद करणे. तुम्ही बाजूला पाहिला तर त्या इथल्या सर्व कारखानदारांचा त्यांनी रस्ता बंदलाय. हे गळचिपी तो का करतोय की असा रस्ता बंद केला, ट्रान्सपोर्टच्या गाड्या नाही आल्या तर इथला छोटे छोटे ते कारखानदार आहेत ते हैराण होतील आणि रस्ता बंद झाल्यावर मग ना इलाज असतो तो त्याच्याकडे जातील आणि इथल्या कुठल्याही एक टेनंटला त्या हिरेन बराणीने घर न देता असेच हॅरेसमेंट करून BMC मार्फत त्रास देऊन हुसकाव लावले. नुकतीच एक साची घटना घडलेली. हे स्ट्रक्चर फार जुने आहेत, म्हणजे माझ्या मते तर माझ्या जन्मापूर्वीचे आहेत, 1960 पूर्वीचे आहेत. पण महानगरपालिकेने हे इथलं कुठलंही बांधकाम एक वीट देखील रचलेली नाही, जुनी आहे तशी स्ट्रक्चर आहे. तर यांना 351ची नोटीस दिलेली आहे. वास्तविकता 351ची नोटीस ही नवीन बांधकामात दिलेली, परंतु महानगरपालिकेचे M वेस्टचे बिल्डिंग गोर गरीब कारखानदारांना सतवत आहेत. 351ची ह्यांना नोटीस दिलेली आहे तात्काळ. ती जी नोटीस दिलेली आहे ती महानगरपालिकेच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन. तसेच वारंवार सतवते. आता हे एक निमेश कपासी म्हणून आहेत, हे आमचे भारतीय जनता पार्टीचे गुजरात सेलचे चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांचा देखील एक शटर बिल्डरनी पत्रे लावून बंद केले, म्हणजे त्यातील वाहतुकीला गाडी येऊन देणे, अशाप्रमाणे हा इथले बिल्डर हा जो आहे हा इकडच्या छोट्या छोट्या कारखानदारांना छळत आहे आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून जिथे जिथे अन्याय होईल तिथे मी वॉर्ड अध्यक्ष म्हणून खंबीरपणे अशा छोट्या छोट्या कारखानदारांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे. आणि महानगरपालिकेनं माझं एक निबंधन आहे, नवीनच वॉर्ड ऑफिसर आले ते शंकर भोसले म्हणून, भोसले साहेब हे बिल्डिंग असं मी आजच्या माध्यमातून आणि प्रत्यक्षात वस्तुस्थिती आहे ते कारखानदार देखील तुम्हाला सांगतील. छोटे छोटे कारखाने आहेत, यांना वापरायला द्यायला कोर्टाचा आदेश आहे, कोर्टाची ऑर्डर आहे तशी, परंतु त्या ऑर्डरचं देखील उल्लंघन होत आहे. दुसरी गोष्ट, 351ची नोटीस त्या डेटम लाईनच्या अगोदरचं स्ट्रक्चर आहे आणि स्थायी समितीने स्टँडिंग कमिटीचा ठराव झालेला आहे, इम्प्रुव्हमेंट कमिटीचा ICR झालेला आहे, इम्प्रुव्हमेंट कमिटीचा ठराव क्रमांक आहे, त्या क्रमांकानुसार यापूर्वी देखील 351 नोटीस दिलेली आणि ती 51 नोटीस त्या लोकांनी हे स्ट्रक्चर सर्व म्युन्सिपल कमिशनरनी रेग्युलाइज करून त्या टायमाला 5,000 रुपये फी घेऊन हे सर्व स्ट्रक्चर रेग्युलाइज केलेले, त्यामुळे हे स्ट्रक्चर संपूर्ण रेग्युलाइज आहे. आणि यापूर्वी देखील 351ची नोटीस देऊन ती रेकॉर्डेड झालेली आहे, दप्तर दाखल झाले. म्हणून आता जी महानगरपालिका कारवाई जी करते, फक्त ही महानगरपालिकेला मला हात जोडून विनंती आहे की गोरगरिबांवर अत्याचार करू नका, कृपया ह्यांना द्या आणि नाहीतर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा तो धडक मोर्चा गेल्याशिवाय कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन येणार आहे.
मित्रांनो, आम्ही इथे जवळजवळ 55 वर्ष झाली काम करतोय. जय भारत पॅकर्स म्हणून आमची एक कंपनी आहे आणि आम्ही पॅकिंगच्या व्यवसायामध्ये आहोत. पण इथे आता तुम्ही मागे पाहाल तर इथे गेट लावलेलं आहे, तर आमच्या इथून गाड्या जाणार कशा? तर आम्हाला महापालिकेला आणि विनंती आहे की आमच्या हे असं आणि त्यांनी 351ची पण नोटीस पाठवले, जे की अनधिकृत बांधकाम आहे, पण जे 60 वर्षापासून बांधलेलं आहे ते अनधिकृत एका रात्रीमध्ये झालं कसं? तर हे बिल्डरनी त्याच्यावरती काहीतरी त्यांचं संगनमताने केलेलं कारवाई आहे, तर तुम्ही याच्यावरती काहीतरी आम्हाला न्याय मिळवून द्या, एवढीच आमची मागणी आहे.
किती कारखानदार इथे आहेत आणि
इथे आता जवळजवळ 6-7 कारखाने आहेत या लाईनीमध्ये आणि सगळ्यांचं त्यामुळे प्रॉब्लेम झालेले आहेत. तर आम्ही फक्त हे त्यांनी आम्हाला काही सांगितलं, आम्हाला सांगितलेलं फक्त की 2-3 महिन्यासाठी लावतोय.
तुम्हाला विश्वासात घेतलं का?
आता जवळजवळ खूप दिवस झाले पण हे काढलेलंच नाहीये आणि आता ते वेगवेगळी कारणं देतात आणि ते अजिबात काढतच नाहीये. तर आमचा फक्त आम्ही महापालिकेमध्ये पण गेलोय, पोलिसांना पण सांगितलंय, आम्ही कोर्टामध्ये पण पुढे जाणार आहोत, पण हे काहीतरी गळचेपी चालू आहे, तर हे त्याच्यावरती काहीतरी कोणतरी तोडगा काढावा हीच आमची मागणी आहे.
पुढे काय भूमिका काय करणार?
हमारे एक तो ये दरवाजा ट्रक आएगा तो जाएगा कहाँ से, वो तकलीफ होता है. और मेन गेट जो हमारा है वो भी उसने पतरा लगा के बंद कर दिया है. तो निमेश कपासी.
आपका नाम क्या है? कितने साल से रहते हैं?
हम 1970 से हैं.
अच्छा.
हाँ.
तो फिर इस तरीके से जो हो रहा है, आपको बताया गया था, सूचना दी गई थी क्या?
नहीं, हमको कोई सूचना, सीधा बीएमसी को यूज करके हमको परेशान किया जा रहा है. कंप्लेनेंट बीएमसी में कंप्लेनेंट भी लैंडलॉर्ड है और उसके लिए बीएमसी काम करता है. लैंडलॉर्ड भले हमारे से रेंट रिसिप्ट सब लेता है, रेंट लेता है.
तो आप लोग विकास नहीं चाहते हैं क्या?
हम विकास चाहते हैं.
हम विकास चाहते हैं, लेकिन हमको दूसरा जगह देवे, हम हमारा काम शांति से कर सके। तो विकास तो बराबर है।
विकास आम्हाला पण हवा आहे, पण ही घुसखोरी न करता आम्हाला न्याय न्याय द्यावा, कारण हे विकासाच्या नावाखाली फक्त गळचेपी चालू आहे आणि न्याय तर बाजूलाच राहिला. 351 डायरेक्टली BMC काढते आणि तुम्ही निघूनच जा, तुमचं अनधिकृत बांधकाम आहे. हे कुठला न्याय झाला?
50 वर्ष काय करत होते BMC?
हा, ते 60 वर्ष जर आम्ही इथे आहोत तर त्यांना आतापर्यंत कधी दिसलं नाही आणि एका सडनली एका रात्रीमध्ये त्यांना कसं कळलं की हे अनधिकृत बांधकाम इथं बांधण्यात आलेलं आहे? आणि गेल्या महिन्यापर्यंत त्यांनी रेंट पण घेतलाय आणि रेंट घेऊन आणि आमचाच लँडलॉर्ड आम्हाला सांगतो की तुम्ही अनधिकृत आहात. हे काहीतरी चुकतंय ना कुठेतरी. तर तेच BMCनी पण ते विश्वासात घ्यावं की काहीतरी गडबड होत आहे आणि मीडियाने सुद्धा समजून घ्यावं.
चलो.
पण दिलेलं आहे आणि त्यांनी कोर्टामध्ये पण आम्ही पुढे जाऊ, कारण आमच्याकडे सर्व पुरावे आहेत. आम्ही इथे
क्या क्या पुरावे हैं आपके पास और कितने साल पुराने हैं?
आम्ही इथे वास्तव्यास जवळपास 60 वर्षापासून आहोत आणि त्याचे आमचे रेंट रिसिप्ट आहे, आमचे कारखान्याचे असेसमेंट टॅक्स जातात, BMC ते कलेक्ट करतं, आमचे NA order आहेत, तर सगळे आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते आम्ही सगळं BMCला दिलेलं आहे. तरी आता आमचे BMCचं स्पीकिंग ऑर्डर येण्याचे चान्सेस आहेत. त्यांनी डिमोलिशन ऑर्डर ते काढणार असं आम्हाला कळलं आहे, पण अजून पण झालं नाही आहे, पण पुढे मागे येऊ शकतं.
तो महिला कॉलेज.
ठीक.